परिसरामध्ये अ, काही कारचं देखील नुकसान झालेलं आहे दगडफेकमुळे. का- कारचे काच सुद्धा फुटले. ज्यांची कार आहे आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करू. अ, कितने बजे मतलब ये पथराव हुआ?
हम लोग अंदर बैठे थे.
हाँ.
तो हम लोग तो सात बजे आए.
सात बजे.
उसके बाद में हमको आवाज आई आधे पौन घंटे के बाद, एक घंटे के करीब करीब तो कुछ तो भी हो रहा है, फोड़ फाड़ हो रही है, हो रही.
हाँ.
तो हमने देखा तो हमारे ग- बहुत सारा मजमा था, रास्ते पे आना जाना लोगों का चालू था और गाड़ी फोड़ना फाड़ना चालू था. तो अभी हम बाहर नहीं नहीं, हम अंदर बाहर हमारे डर की वजह से हम बाहर कोई निकले नहीं.
फिर जैसे जब माहौल खराब होता तो आप लोग फिर अंदर ही थे, बाहर नहीं निकले? बाहर कोई निकले. पुलिस ने लेकिन अभी शांत कर दिया है पूरा माहौल.
अभी चौक में पुलिस की गाड़ियां वगैरह है, बाकी आ, लोगों का आवागमन बंद है.
पथक या ठिकाणी आहे आणि पोलिसांनी पूर्ण वातावरण म्हणजे सध्या शांत केलेलं आहे.
अरे.
अ, पोलिसांनी अ, खूप छान पद्धतीने म्हणजे अ, या ठिकाणी अ, कार्य केलेले आहे. दोन्ही गटांमध्ये अ, शांतता करण्याचे पूर्णपणे प्रयत्न केलेले आहे आणि सुद्धा आताही सुद्धा म्हणजे पोलीस या ठिकाणी तैनात. ठिकाणी तुम्हाला एक गाडी दाखवतोय, I twenty गाडी आहे. या ठिकाणी म्हणजे अनेक गाड्यांवरती दगडफेक करण्यात आली, पण त्यामध्ये आम्ही एक गाडी दाखवली तुम्हाला, एक पुन्हा एक दुसरी गाडी दाखवतोय. अ, हे बघू शकता आपण ही गाडी किती मोठा दगड आहे. दगड दाखवा एक मिनिट. हा किती मोठा दगड आहे. हा जर दगड एखाद्या व्यक्तीला लागला तर प्राण जाऊ शकते, इतका मोठा हा दगड आहे. पूर्ण काच फुटलेला आहे आणि अ, गाडीच्या तुम्हाला मागची बाजू दाखवतोय, तो सुद्धा म्हणजे काच म्हणजे पूर्णपणे अ, फुटलेला आहे. आपण बघू शकता. अ, हा काच म्हणजे आपण बघतो पूर्ण ह्या I twenty कारचा पूर्ण काच हा प- फुटलेला आहे आणि ज्यांची गाडी आहे तो तो अ, प- परिवार देखील आपण बघू शकता माझ्या पाठीमा पाठीमागे आहे. आणि याच ठिकाणी म्हणजे ते घराच्या आतमध्ये होते त्यावेळेस काही लोक ते ते इकडून तिकडे तिकडून प- पळत होते असं त्यांनी सांगितले आणि दगडफेकी सुरू होती आणि नागरिक ह्या परिसरातले पूर्णपणे म्हणजे घाबरले होते, अ, त्यामुळे आतमनीतच होते असे देखील अ, काही नागरिकांनी आता आपल्यासोबत बोलताना सांगितलेलं आहे. तुम्हाला दुसरी गाडी पण तुम्हाला दाखवतोय. हे बघू शकता आपण ह्या अ, या ठिकाणी अ, ही पण गाडी आय ट्वेंटीच आहे आणि याचा प- पण पूर्णपणे काच फुटलेला आहे. आपण बघू शकता, हे बघा कशा पद्धतीनं अ, म्हणजे दगडफेक करण्यात आली आहे. दोन गटामध्ये अ, हाणामारी झाली. अ, बघू शकता आपण, अ, समोरून पण दाखवा. आणि अ, या ठिकाणी अ, क- अक्षरशः म्हणजे जी अ, झाडांची जी कुंडी असते ती कुंडी अ, थेट म्हणजे काचावरती अ, अ, फेकण्यात आली आलेली आहे. या ठिकाणी अ, कुंडी पण सुद्धा आपण बघू शकता. आणि अ, माझ्या मागच्या बाजूला आपण जर बघाल तर अ, या ठिकाणी अ, पोलीस वाहन आहे या ठिकाणी. आणि अ, या भागात आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे या ठिकाणी. महाल परिसरामध्ये अ, वातावरण खूप अ, चिघळलेलं होतं आणि आता सध्या मात्र आता रात्रीचे आता साडेबारा वाजलेले आहे. वातावरण सध्या म्हणजे शांत झालेलं आहे झालेलं आहे. पण तरी सुद्धा म्हणजे काळजी घेण्यासाठी या ठिकाणी अ, पूर्ण पोलीस प्रशासन आहे. अ, नागपूरचे पूर्ण पोलीस अ, या ठिकाणी अ, तैनात आहे आणि कुठेही म्हणजे वातावरण समोर म्हणजे वाढू नये किंवा पुन्हा दंगा घडू नये याकरिता पोलीस या ठिकाणी तैनात आहे. आपण बघू शकता ह्या पोलिसांच्या बघा अ, वाहन चाललेलं आहे या ठिकाणी पूर्ण पोलीस आहे आणि अ, या ठिकाणी काही लोकांना अटक देखील केलेलं आहे अशी सुद्धा म्हणजे माहिती समोर येत आहे.